सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ बनवण्यामागे कारण म्हणजे तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल की 4 वर्षाच्या मुलाला पडलेला प्रश्न. 4 वर्षाचा मुलगा म्हणजे वेदांतच. वेदू जेव्हा 4 वर्षाचा होता तेव्हा त्याला जो प्रश्न पडलेला आणि त्याला मी जे काही साजेसं उत्तर दिले. मला हा व्हिडिओ बनवण्यामागे कारणच हे आहे की जेव्हा मुलं आपल्याला काही प्रश्न विचारतात तर त्यांना समजेल अशा भाषेत त्यांना त्याचा अर्थ किंवा त्याचं जे काही उत्तर आहे ते नक्कीच सांगा. जर तुम्ही मुलांना प्रश्नाची उत्तरं दिली नाही तर नंतर नंतर ते तुम्हाला प्रश्न विचारणार नाही आणि त्यांना ती गोष्ट समजणारही नाही. आणि त्याचसाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा 12 जानेवारी असेल व्हिडिओ जेव्हा अपलोड मी करेन आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी माझा बर्थडे असतो 13 जानेवारीला. तर हा व्हिडिओ मी त्याचसाठी बनवला आहे. आणि मला वेदांत आई म्हणतो, मी माझ्या आईला मम्मी म्हणते, तर त्यामुळेच त्याला हा प्रश्न पडलेला की आईला आई का म्हणायचं. जेव्हा वेदांत नर्सरीला जायचा तेव्हा त्याचे स्कूल फ्रेंड जे होते ते त्यांच्या आईला मम्मी, मम्मा असं वगैरे म्हणायचे, मॉम्स वगैरे म्हणायचे आणि तो मला आई म्हणायचा, कारण की मी त्याला तसंच शिकवलेलं. मी एका कीर्तनामध्ये ऐकलेलं की आईला आजकाल सगळेजण मम्मी म्हणतात, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी बहुतेक ऐकलेलं की मम्मी, मम्मा, मॉम असं म्हणतात. तर आपल्या आईला आईच म्हणावं आणि ते ऐकायला छानही वाटतं. पण जसं जसं काळ बदलत गेला तसे बरेचसे लोक आईला मम्मी म्हणायला चालू करायला लागले आणि त्यातलीच मी पण आहे. मी स्वतः माझ्या आईला मम्मीच म्हणते आणि ते अंगवळणी पडून गेलं, त्यामुळे आता बदलायला मम्मीलाही ऐकायला ते वेगळं वाटेल, त्यामुळे मी तिला मम्मीच म्हणते. पण मी ठरवलेलं की मी माझ्या मुलाला, मला मुलगा मुलगी जे काही होईल त्याला मी नक्कीच मला आई बोलायला लावणार. तर वेदू मला आईच म्हणतो आणि असं स्कूलवरून येताना तो ऐकायचा की तो मला आई म्हणतोय आणि त्याचा फ्रेंड जो आहे तो त्याच्या आईला मम्मी, मॉम्स, मम्मा ग असं बोलताना बोलतात. तर मला त्याने विचारलं लहानपणी, तेव्हा तर तो I think 4 पण नाही, 3.5, 3.25, 3.5 वर्षाचा वगैरे असेल. तर तो म्हटला नाही मला पण मम्मीच म्हणायचं. तर मी त्याला म्हणायची नाही रे, आई ऐकायला छान वाटतं तर आईच म्हणायचं. मग नाही, तो म्हणायचा की मम्मीच म्हणणार. तर मग तो जेव्हा जेव्हा मला मम्मी म्हणायचा तेव्हा मी त्याला इग्नोर करायची, त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही. आणि तो आई बोलला की मी त्याला चटकन प्रतिसाद द्यायची. मग त्याला कळलं की आपल्याला मम्मी नाहीच बोलायचं, आपल्याला आई बोलायचं. तो लहान होता. मग थोडे दिवस निघून गेले, त्याच्यानंतर कोरोना आला आणि कोरोना आला तेव्हा वेदांत 4 वर्षाचा कंप्लीट झालेला, त्याचाही बर्थडे जानेवारीतच असतो. तर मग 4 वर्षाचा कंप्लीट झाल्यानंतर मेमध्ये, फेब्रुवारीमध्ये वगैरे कोरोना स्टार्ट झाला, स्कूलही बंद झालं, नर्सरीलाच होता तो. आणि मग नंतर मे एंडला आम्ही गावी गेलो कोरोनामुळे. आणि मी जेव्हा माझ्या आईकडे होती गावी गेल्यावर तेव्हा तो ऐकायचा, सतत त्याच्या कानावर पडायचं की आपली आई स्वतःला मला तर आई बोलायला सांगते आणि स्वतः तर मम्मीच बोलते. मग त्याला ते जास्त समजायला लागलं की मग माझ्या मागे सारखंच की आईच का म्हणायचं, आईच का म्हणायचं. तर मग मी त्याला म्हणणं, मग तू का मम्मी म्हणते? तर मी त्याला सांगितलं की जा तू आजीला विचार की तू का नाही सांगितलं आईला आई बोलायला, मम्मीच का शिकवलं? तर आजीने त्याला काहीतरी पट्टी पढवली, पण त्याचं काही समाधान झालं नाही. परत माझ्याकडे आला, नाही मला तू सांग आईच का बोलायचं. मग त्यावेळेस मला काय सुचलं ते मी तुम्हाला याच्यात सांगणार आहे. तर आणि मी ह्यामध्येच अजून एक छोटीशी क्लिप ॲड करेल 2021ची. तेव्हा वेदांत 5 वर्षाचा झालेला आणि तेव्हा त्याने माझ्या बड्डेला एक सुंदरसं खूप छान गाणं गायलेलं बड्डे सेलिब्रेट करताना. आणि तेव्हा तो लहान होता, पण त्याने ते पूर्ण
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजार साल, के दिए बच्चे ए मेरी आरज़ू. Happy birthday to you aai, happy birthday to you aai, happy birthday to you dear aai, happy birthday.
Celebrate करताना. आणि तेव्हा तो लहान होता, पण त्याने ते पूर्ण पाठ केलं आणि माझ्यासाठी ते गाणं तो गायलेला. तर ती क्लिप छोटीशी मी ॲड करेन याच्यामध्ये, ती तुम्ही जरूर पहा. आणि आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर मग मी त्याला बोलली की अरे ठीक आहे, मी मम्मी बोलते, पण मी तुला आई बोलायला सांगते, कारण की बघ आता तू जेव्हा आता आ म्हणजे आई आणि ई म्हणजे ईश्वर हे सांगितलं तर त्या आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर हे सांगितलं तर त्याला समजणार नाही, कारण की तो तेवढा मोठा नव्हता. 4-4.5 वर्षाच्या मुलाला काय कळतं. तर किंवा मग आई स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी हे सगळ्यांनाच माहिती आहे कविता, पण लहान मुलांना ते सांगून ते काही त्यांना पटणार नाही. तर मी त्याला एवढंच म्हटलं की बघ, जेव्हा पण तू जेव्हा पडतो, तुला लागतं, दुखतं कुठे, तर तू काय बोलतो रे पटकन? मम्मी ग, मम्मा ग, मॉम ग. मग मला म्हटलं नाही, मी काय बोलतो, काय बोलतो तू? आई ग. म्हणून आईला आई म्हणायचं, मम्मी नाही. ओके. मग त्याला ते पटलंही की नाही नाही आपण आईच बोललं पाहिजे, कारण की जेव्हा पण आपण पडतो, कोणीही असू, जे मम्मीसुद्धा मम्मी बोलते, पण जेव्हा मला लागतं, दुखतं, पडते, तेव्हा आपल्या आपसुकच तोंडात, जे मम्मी बोलतात त्यांच्याही आपसुकच तोंडात येऊन जातं आई ग. कोणीच मम्मी ग, मम्मा ग बोलत नाही. आणि हे त्याला पटलं. जेव्हा पण त्याला लागतं तेव्हा तो आई गच बोलतो. आणि मग तेव्हापासून तो कधीच मला मम्मी बोलला नाही, आईच बोलतो. तर मला हा व्हिडिओ बनवण्यामागे हेच कारण की मुलांनी प्रश्न विचारू द्या मुलांना, आणि कधी कधी काही प्रश्न विचारतात मुलं ज्याचे आपण उत्तरं देऊ शकत नाही, कारण की त्यांचं तेवढं वय नसतं. तर त्यांना लगेच का होईना, नाही जमलं तुम्हाला तर थोड्या वेळाने तरी त्यांना समजेल अशा भाषेत तुम्ही उत्तरं द्या. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.